Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात जी पदसंख्या आहे ती नेमकी किती येऊ शकते आणि कोणकोणत्या ठिकाणी पदसंख्या कशा कशा प्रकारे रिक्त आहे आणि नेमकी कारण काय आहे, पदसंख्या जी आहे ती कमी काय येणार आहे, त्याच्या मागचं कारण, शिक्षक अतिरिक्त होणार का, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा किती शिल्लक आहे आणि पदसंख्या किती येणार, या संदर्भात जे आहेत या गोष्टीबद्दल बोलणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण की भरती प्रक्रिये संदर्भात आणि पदभरती संदर्भात पदसंख्या जी आहे ती नेमकी किती येऊ शकते त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. रियालिटी सुद्धा बघणार आहोत, महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीमध्ये काय रियालिटी आहे आणि खरोखर जागा येणार किंवा नाही येणार, शिक्षक अतिरिक्त होणार का या संदर्भातचं, आणि शक्यतो जास्तीत जास्त कोणते असे विषय विषय आहे किंवा कोणते असे उमेदवार आहेत त्यांच्या जागा ज्या आहेत कमी प्रमाणात येऊ शकतात, त्या संदर्भात माहिती जी आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईड्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा आणि टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल, बाकीचे चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर बघा, पहिली जी गोष्ट आहे ती आहे तुम्हाला काही रिक्त पदसंख्या जी आहे ती सांगून देतो. पहिल्या अगोदर आपण बघितली होती पालघरची. पालघरमध्ये चांगल्या प्रकारे पदसंख्या जी आहे रिक्त आहे, जवळपास बाराशेच्या आसपास पदसंख्या जी आहे पालघरमध्ये रिक्त आहे. ती पूर्ण पदसंख्या जी आहे पवित्र पोर्टलवर येईल. त्याच्यामुळे पहिला जिल्हा जो आहे तो पेसा क्षेत्रातला. काही दुसरा जो आहे तो आहे ठाणे. ठाण्यामध्ये सुद्धा जागा जागा ज्या आहेत ते रिक्त आहेत, जवळपास सहाशे सातशेच्या आसपास, सातशे काहीतरी I think जागा आहेत त्या ठाण्याशी ज्या आहेत त्या झडपीच्या, त्या सुद्धा जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील. आता राहिला अजून एक प्रश्न की बाकीच्या जिल्ह्यांचा, तर चंद्रपूर, गडचिरोली जे आहे चंद्रपूरमध्ये सुद्धा व्हॅकन्सीज आहेत. एक्झॅक्ट आकडेवारी समोर नाही आली, पण तरी सुद्धा चंद्रपूरमध्ये चांगल्याच प्रमाणात शिक्षक पदसंख्या रिक्त तुम्हाला पवित्र पोर्टलवर आलेली दिसेल. नंतर आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये सुद्धा व्हॅकन्सी आहे, गडचिरोलीच्या जागा सुद्धा पवित्र पोर्टलवर येतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट, पेसा क्षेत्रातले जेवढे जेवढे जिल्हे आहेत, नंदुरबार असेल किंवा बाकीचे जिल्हे असतील, तर त्या जिल्ह्यामध्ये पदसंख्या रिक्त आहे. ती पदसंख्या तुम्हाला शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये येताना दिसेल. आता आला प्रश्न कोकण विभागातला. कोकण विभागामध्ये जे जिल्हे येतात किंवा कोकण विभागामध्ये जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच्यामध्ये ज्या जागा आहेत त्या जागा सुद्धा यावर्षी तुम्हाला महाराष्ट्र राज्यामधल्या यावर्षी तुम्हाला जे आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या दिसतील. कारण की खूप सारे उमेदवार अगोदर तिथं स्थलांतरित झाल्यामुळं तिथे ज्या व्हॅकन्सी तयार होतात तर त्या व्हॅकन्सीज तुम्हाला यावर्षी सुद्धा पाहायला मिळतील. आता राहिला प्रश्न की कोणकोणत्या ठिकाणच्या, हा अजून एक गोष्ट होती, काही ठिकाणी शिक्षक जे आहेत अतिरिक्त होत आहेत, काही ठिकाणी जागा जे बघा ॲक्च्युअली जर काही जिल्ह्यांची परिस्थिती बघितली तर थोडी चिंताजनक आहे. पहिला जिल्हा जो आहे तो आहे सोलापूर. सोलापूरमध्ये जवळपास सहाशे नाही सॉरी सातशे पदसंख्या रिक्त आहे, पण चिंता करायची बाब अशी आहे की तिथं सातशे पदसंख्या अतिरिक्त सुद्धा आहे, म्हणजे शिक्षक अतिरिक्त सात, एकूण पदसंख्या रिक्त जी आहे ती सातशे आहे आणि शिक्षक सुद्धा अतिरिक्त सातशेच होत आहेत. म्हणजे अगोदर शिक्षकांचं समायोजन करावं लागेल, मग तिथली जी जागा आहे किंवा त्या ठिकाणच्या ज्या जागा आहे त्या जागा पवित्र पोर्टलला येणार नाही. कारण की एखाद्या ठिकाणी मी अगोदर तुम्हाला एक पॉईंट क्लिअर करून सांगतो, अगोदर जे शिक्षक नोकरीला आहे तर त्यांच्या नोकरीला संरक्षण मिळणार, म्हणजे थोडक्यात त्यांना समायोजन त्यांचं केलं जाणार. म्हणजे थोडक्यात समजा मी जर उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल अगोदर लागलेलो आहे तर सगळ्यात अगोदर माझी जर जागा अतिरिक्त होते किंवा मी जर एखाद्या ठिकाणी अतिरिक्त होते, एका ठिकाणी तीन जागा होत्या आणि तिथे दोनच जागा शिल्लक राहिल्या, मग माझं पद काय झालं, अतिरिक्त झालं. मग मला काय करणार शासन, मला त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करणार आणि माझी जागा जी आहे समायोजित केला जाणार, म्हणजे माझं समायोजन होणार. ठीक आहे, म्हणजे ऍक्च्युली माझी नोकरी जी आहे ती फक्त काय होईल, अबाधित राहील, फक्त मला दुसऱ्या ठिकाणी नोकरी करावं लागेल. तशाच प्रकारची गोष्ट या अशा जिल्ह्यामध्ये आहे ज्या जिल्ह्यामध्ये काही शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि काही व्हॅकन्सीज होत आहेत. मग सोलापूरमध्ये आपण काय बघितलं की जेवढ्या व्हॅकन्सीज आहेत तेवढे शिक्षक अतिरिक्त होत आहेत. मग पदसंख्या किती येणार, तर पदसंख्या पवित्र पोर्टलवर झिरो प्रमाणामध्ये येण्याची शक्यता आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे नगर जिल्हा परिषद जे आहे अहमदनगर, अहमदनगरमध्ये किती पदसंख्या रिक्त आहे, तर अहमदनगरमध्ये पदसंख्या रिक्त आहे आताच्या आकडेवारीनुसार सद्यस्थितीमध्ये जी आहे ती एकवीस पदसंख्या जी आहे ती रिक्त आहे. त्यापैकी जवळपास सोळा सोळा शिक्षक तिथं अतिरिक्त आहेत, म्हणजे तिथं फक्त पाच पदसंख्या शिल्लक आहेत. ठीक आहे, आता अजून काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये बाब जरा थोडी चिंताजनक आहे. बीड एक जिल्हा आहे, बीडमध्ये सुद्धा जी आहे परिस्थिती थोडी त्याच्यामध्ये जागा तुम्हाला यावर्षी कदाचित बघायला मिळू शकतात, कदाचित बघायला मिळू नाही शकत. पुढचा जो जिल्हा आहे तो आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये सुद्धा जे आहे तुम्हाला पदसंख्या कमी दिसू शकते. बुलढाण्यामध्ये सुद्धा काही शिक्षक जे आहेत काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होतील किंवा जागा ज्या आहेत कमी प्रमाणामध्ये येतील. काही औरंगाबाद जे आहे औरंगाबादमध्ये सुद्धा जे आहे काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होतील, काही ठिकाणी शिक्षकांच्या जागा येतील. आता हे सगळ्या गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला जिल्ह्यांवर जिल्ह्यानुसार. ठीक आहे, आता जे जिल्हे राहिलेले आहे किंवा ज्या जिल्ह्याबद्दल मी बोललो बोललो नाही त्या जिल्ह्यांबद्दल सांगतो. ठीक आहे, बाकीचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सीज आहेत किंवा काही जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सीज नाही आहेत जिथे शिक्षक अतिरिक्त होत आहेत. आता जिथे जिथे व्हॅकन्सीज आहेत एक महत्त्वाची गोष्ट सांगून देतो तुम्हाला, ज्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्याही जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सीज असेल त्या सर्व व्हॅकन्सीज पवित्र पोर्टलला येतील, त्याच्यामुळे निश्चिंत राहा, तेवढ्या जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलला येणार. जिल्हा परिषदेच्या असतील, महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या असतील. आणि खाजगीच्या जागा ज्या आहेत यावर्षी पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती होणार आहे, त्याच्यामुळे उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार खाजगी जागा सुद्धा चांगल्या प्रमाणात येतील. आश्रमशाळेच्या जागा सुद्धा आणण्यासाठी प्रयत्न होत आहेत, त्याच्यामुळे ती सुद्धा आनंदाची बाब आहे. आता या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही म्हणसाल की बाबा खरोखर शिक्षक अतिरिक्त होत आहेत का, खरोखर जागांना फटका बसणार का? तर बघा, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला जे आहे संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस जी केल्या जाते आता सद्यस्थितीमध्ये, त्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये शिक्षक अतिरिक्त होताना दिसतील. शिक्षक अतिरिक्त झाल्यानंतर सगळ्यात अगोदर पहिली प्रोसेस जी केल्या जाईल ती केल्या जाईल शिक्षकांचं समायोजन, त्यांना समायोजित केलं जाईल आणि मग उरलेली जेवढी काही रिक्त पदसंख्या आहे ती पदसंख्या समोर येईल आणि नंतर ती पदसंख्या पवित्र पोर्टलला आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल किंवा त्या आस्थापनांना आदेश दिला जाईल की तुम्ही तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर द्या, तेव्हा तेव्हा कुठे त्या जाहिराती ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील. ठीक आहे, आता बोलूया की कोणकोणत्या विषयाचे पद जे आहेत ते अतिरिक्त होताना दिसत आहेत किंवा त्या विषयाच्या जागा येतील त्या संदर्भात मी अगोदर तुम्हाला याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली असेल किंवा नाही तर बघा, मॅथ आणि सायन्सच्या जागा ज्या आहेत थोड्याफार रिक्त, मॅथ आणि सायन्सच्या चांगल्या रिक्त आहेत जागा, पण मात्र एक जागा जी आहे किंवा एक विषय जो आहे तो आहे सामाजिक शास्त्र विषयाबद्दल. सामाजिक शास्त्र विषयाच्या जागा ज्या आहेत काही जिल्ह्यामध्ये आहेत, काही जिल्ह्यामध्ये नाही, तर त्या जागा मात्र मोजक्या किंवा त्या जागा किती येतील हे सांगता येत नाही कन्फर्म, कारण की काही शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि ते सामाजिक शास्त्र विषयाचेच आहेत, त्याच्यामुळे जे आहेत ही एक चिंतेची बाब आहे. पण जागा किती येतील येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगून देतो या व्हिडिओमधून की तुम्हाला सर्व मीडियमच्या, Urdu medium, Marathi medium, Hindi medium, जेवढे काही मीडियम असतील त्या सगळ्या मीडियमच्या जागा तुम्हाला यावर्षी पाहायला मिळतील शिक्षक पद भरतीमध्ये. फक्त पदसंख्या जी आहे ती कमी जास्त होऊ शकते. वर्ग एक ते पाचची पदसंख्या कमी जास्त होईल, सहा ते आठची, नऊ ते दहाची आणि अकरा बारावीची. एवढंच नाही, अजून याच्यामध्ये कशाची जिल्हा परिषदेची जागा वेगवेगळ्या येतील, प्रत्येक झडपीच्या जागा येतील. मग एखाद्या ठिकाणी दोन जरी रिक्त पदसंख्या असली तरी सुद्धा ती पवित्र पोर्टलवर येईल आणि एखाद्या ठिकाणी दोनशे आणि पाचशे पदसंख्या जरी रिक्त असली तरी सुद्धा ती पवित्र पोर्टलवर येईल. जिल्हा परिषद झालं, महानगरपालिका नगरपालिकेत सुद्धा तसंच आहे. मनपा नपा जे आहेत त्यांच्या सुद्धा जागा ज्या आहेत तुम्हाला पवित्र पोर्टल पाहायला मिळतील. नंतर आलं खाजगी शैक्षणिक संस्था, खाजगीमध्ये तीन ज्या आहेत अनुदानित, अंशतः अनुदानित यांच्या जागा पवित्र पोर्टल येतील आणि दरवर्षी ज्या विना अनुदानित असतात त्यांच्या सुद्धा जागा पवित्र पोर्टल येतात, तर त्या सुद्धा जागा तुम्हाला यावर्षी पाहायला मिळू शकतात. ठीक आहे, तर या जागा पवित्र पोर्टल येतील. आता एकूण आकडेवारी जर बघितली म्हणलं आपण तर मी तुम्हाला दोन गोष्टी यामध्ये क्लिअर केल्या की शिक्षक अतिरिक्त होणार का, तर काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होतील, काही ठिकाणी जागा रिक्त आहेत का, तर हो काही ठिकाणी जागा सुद्धा रिक्त आहेत, त्या जागा मात्र पवित्र पोर्टलवर येतील. पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे शिक्षक भरतीवर परिणाम म्हणजे किंवा कोणतीही अशी जागा आहे ज्याच्या थोडंफार मागे पुढे जागा येऊ शकतात, तर सामाजिक शास्त्र विषय जो आहे तो आणि बाकीच्या विषयाचे जे आहेत भाषा विषय जे आहे याच्यात जागा ज्या आहेत थोड्याफार तुम्हाला मागे पुढे होताना दिसतील. भाषा विषयाच्या तरी जागा येतील पण मात्र सामाजिक शास्त्र विषयाबद्दल आपल्याला कन्फर्म सांगता येत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे आता पदसंख्या किती येणार, तर बघा पदसंख्या जी आहे ती एकूण आकडेवारी जर आपण काढली तरी सुद्धा जे विद्यार्थी ज्यांनी शिक्षक अभिज्ञता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्यांच्यासाठी माहिती सांगून देतो. कमीत कमी पदांची पदभरती जरी झाली तरी सुद्धा दहा बारा हजार पदांच्या पुढे भरती होणार आहे आणि सोळा सतरा हजार किंवा सोळा हजारापर्यंत म्हणजे बारा ते सोळा हजाराच्या आसपास जे आहे तुम्हाला कमीत कमी पदसंख्या यावर्षी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये पाहायला मिळू शकते.
तुम्ही जास्तही आशा ठेवू नका की शिक्षक भरतीमध्ये खूप जास्त जागा येतील, असं होणार नाहीये. जे रिअलिटी आहे ती ग्राउंड रिअलिटी मी तुमच्यापर्यंत मांडली. एवढ्या जागा ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात. पंधरा सोळा हजार मिनिमम पंधरा सोळा हजार पदांसाठी शिक्षक भरती होऊ शकते. याच्यापेक्षा जर जास्त झाली की बुवा वीस हजारसाठी पंचवीस हजार किंवा तीस हजार पदांसाठी जर शिक्षक भरती झाली तर त्यावेळेस मात्र जास्तीत जास्त उमेदवारांना त्याचा फायदा होईल. फक्त वाढ वाढ कुठं कुठं होऊ शकते ते सुद्धा सांगून देतो. जर खाजगीच्या जागा जास्त आल्या म्हणजे यावर्षी सगळ्यांनाच कंपल्सरी आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करणं, मग जर खाजगीच्या जागा जास्त आल्या तर त्यावेळेस मात्र पदसंख्येमध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यामुळे हा आकडा वीस हजारापर्यंत जाऊ शकतो किंवा त्याच्या पुढे जाऊ शकतो जर समजा खाजगीच्या जागा आल्या तर. ठीक आहे, तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी होत्या आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर झाल्या. I hope तुमचं पूर्ण टेन्शन जे आहे ते दूर झालं असेल आणि तुम्हाला पूर्ण महत्त्वाची माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल टीईटी परीक्षा किंवा टेट परीक्षा कोणत्या प्रकारची माहिती मिस होणार नाही. आणि हा टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.